नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जगप्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचे निधन. जगप्रसिद्ध तबलावादक, पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित 73 वर्षीय झाकीर हुसेन हे दीर्घकाळापासून रक्तदाबाशी संबंधित आजाराने त्रस्त होते. रविवारी संध्याकाळी झाकीर हुसेन यांना अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथील रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर उपचार सुरू असताना तेथेच त्यांचा अखेरचा श्वास घेतला. त्यांचे जवळचे मित्र आणि बासरी वादक असलेले राकेश चौराशिया यांनी याबाबतची माहिती दिली होती. त्यांच्या निधनाच्या बातमीने भारतीय संगीत विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. उस्ताद झाकीर हुसेन यांचा जन्म 9 मार्च 1951मध्ये मुंबईमध्ये झाला. सेंट झेवियर्स महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले होते. भारत सरकारने त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला होता. झाकीर हुसेन यांना 1990मध्ये संगीत नाटक अकादमीचा सर्वोच्च संगीत पुरस्कारही त्यांना मिळाला होता. 2009मध्ये त्यांना 51व्या ग्रॅमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या कारकिर्दीत झाकीर यांना सात वेळा ग्रॅमी पुरस्कारासाठी नामांकन मिळाले होते. त्यापैकी चार वेळा त्यांना हा पुरस्कार मिळाला होता. 1999मध्ये त्यांना US National Endowment for the आर्ट्सद्वारे राष्ट्रीय वारसा फेलोशिप प्रदान करण्यात आली. त्यानंतर जागतिक राजदूत म्हणूनही मान्यता मिळाली होती. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.